नाशिकमध्ये भाजपला रोखण्यासाठी आम्ही सगळ्या निवडणुका एकत्र लढणार, आपल्याला आव्हान वाटतंय का?
त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत, त्यांनी सगळ्यांनी एकत्रितपणे या ठिकाणी लढावं. बघा, नाशिक शहर आहे, विशेष करून जिल्हा आहे, हा भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी किंवा त्यांच्यावर, त्याच्या नेतृत्वावर विश्वास असलेला सगळा हा जिल्हा आहे. आपण येत्या महापालिका निवडणुकीमध्ये आपण जसं म्हणतात तसं आमची या ठिकाणी तशी महायुतीचीच तयारी आहे, महायुतीच आम्ही लढणार आहोत. पण काही झालं तरी पण इथे कुठेही महाविकास आघाडीला त्यांनी कोणाबरोबर युती केली, काही केलं तर कुठेही त्यांना संधी मिळणार नाही.
आपण ही जी पत्रकार परिषद झाली त्याच्यामध्ये दोन गट बघायला मिळाले, कारण नाशिकमध्ये जरी नेत्यांनी असं जाहीर केलं असलं तरी काँग्रेसच्या नेत्यांनी सांगितलं की आमचा त्याच्याशी निर्णयाशी काही संबंध नाही म्हणून.
अजून पुढे पुढे काय काय होतं ते बघा. दररोज निर्णय होतील, दररोज बैठका होतील, नंतर तासा तासाने होतील आणि कसे निर्णय बदलतील ते आपल्याला लक्षात येईल. कुठेही त्यांच्यामध्ये एकजूट नाहीये, कुठेही एक संघटना त्यांच्यामध्ये नाही, एक वाक्यता त्यांच्यामध्ये नाहीये. मुंबईत वेगळा निर्णय आहे, नाशकात वेगळा निर्णय, पुण्यामध्ये वेगळा निर्णय. मला वाटतं तरी पण आम्हाला त्यांच्या युतीशी, आघाडीशी काही कुठे काही घेणं देणं नाहीये. त्यांनी कसंही लढावं, भारतीय जनता पक्ष महायुती सक्षम आहे. आम्ही कुठल्याही पद्धतीने त्यांच्याशी लढायला तयार आहोत. आपल्याला कळेल की नाशिक शहर महापालिकेमध्ये निर्णय आल्यावर की जनता, मतदार कुणाच्या पाठीशी आहे.